Vaishali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण बनवत आहोत साबुदाण्यापासून फराळ, तो सुद्धा बिना तेलाचा आणि अजिबात वेळ खाऊ नसून घरच्या साहित्यामध्येच बनणारा आहे आणि अगदी 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता म्हणजेच फराळ बनून तयार होतो. एक कटोरी भरून जर तुम्ही हा नाश्ता खाल्ला ना तर दिवसभर तुम्हाला उपवास आहे असं जाणवणार सुद्धा नाही. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशी ही हेल्दी रेसिपी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे साबुदाणा आणि हा साबुदाणा मी काल रात्री भिजवून घेतला. पहिले हा साबुदाणा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर साबुदाणा बुडून त्यावरती अगदी थोडंसं येईल एवढं पाणी आपण यामध्ये घालून घेतलं आणि तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान फुललेला आहे. बघा, अगदी असा मॅश होतो आहे, म्हणजे साबुदाणा छान फुललेला आहे. आणि यासाठी मी नॉर्मल जो उसळासाठी आपण साबुदाणा वापरतो तोच साबुदाणा आपण इथे वापरलेला आहे. साबुदाणा 2-3 प्रकारचे येतात, बारीक साबुदाणा येतो आणि मोठा पण साबुदाणा येतो, पण आपल्याला मध्यम आकाराचा जो साबुदाणा असतो, जो उसळासाठी म्हणजे sabudana khichdi बनवण्यासाठी वापरतो, तो साबुदाणा आज आपण इथे वापरलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला पहिल्यांदा हलकासा वाफवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली. आता त्यामध्ये आपल्याला तळ बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अशी आपल्याला एक प्लेट ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण हा साबुदाणा ठेवून देऊ आणि वरून झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं हा साबुदाणा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे ट्रान्सपरंट होईल एवढाच आपल्याला शिजवायचा आहे. ओव्हर कुक इथे आपल्याला हा साबुदाणा करायचा नाही आहे. बरोबर 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. घड्याळाने मी बघितलेले होते आणि आपला साबुदाणा तुम्ही बघू शकता छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड होईपर्यंत आपण पुढील रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक बाउल घेतला आणि त्या बाउलमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे दही. दही अगदी ताजं घ्यायचं, काल रात्री लावलेलं हे दही आहे, म्हणजे बिलकुल आंबट दही घ्यायचं नाही. 2 चमचे भरून आपण हे ताजं दही घेतलं. आता हे ताजं दही आपल्याला छान प्लेन करून घ्यायचं. दही थोडंसं कमी वाटत असल्यामुळे परत 1 चमचा घालून हे दहीसुद्धा छान आपण चमच्याच्या साहाय्याने फेटून घेतलं, म्हणजे छान एकजीव असं दही तयार होईल. इथे बघा दही छान फेटल्या गेलेलं आहे. रवीने सुद्धा आपण हे दही फेटू शकतो. आता यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. साखर आपल्या आवडीनुसार घालून घ्या. मी इथे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे भरून साखर घालून घेतली, मिक्स करून घेतली. त्यानंतर घालून घेऊ यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतला. एका हिरवी मिरचीचे असे बारीक करून घेतलेले तुकडे घालून घेतले. थोडीशी मिरेपूड घालून घेतली, म्हणजे आपल्या या रेसिपीला टेस्ट छान येईल आणि उपवासामुळे जे पित्त वाढतं ना ते पित्तसुद्धा या मिऱ्यांमुळे कमी होतं. चवीपुरतं उपवासाचं मीठ घालून हे सगळं आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये घालून घेऊ आपण हा थंड झालेला साबुदाणा. मिक्स करून घेऊ. वाटलं तर पूर्ण साबुदाणा घालू. चवीला अतिशय अप्रतिम लागतो हा दही साबुदाणा खायला. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि ज्या काही मी छोटे छोटे ट्रिक्स किंवा इन्ग्रेडियंट सांगितलेले आहेत ते व्यवस्थित वापरा, म्हणजे तुमचा दही साबुदाणासुद्धा खायला अतिशय टेस्टी लागेल. राहिलेला सुद्धा आता आपण इथे सगळा साबुदाणा घालून घेऊ. तर यामध्ये घालून घेऊ आपण असे अनारचे दाणे. तुम्ही काकडी खात असाल तर काकडी घातली तरी चालेल, पण आमच्याकडे उपवासाला आम्ही काकडी खात नसल्यामुळे फक्त इथे मी अनारचे दाणे घालून घेतले. सफरचंदसुद्धा घालू शकता, परंतु मी मात्र फक्त इथे अनारचेच दाणे वापरते आहे. मिक्स करून घेतले. आता आपण यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊ. तडका हा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर घाला, नाही घातला तरीही चालेल.
तडका न देता सुद्धा हा दही साबुदाणा खायला अतिशय अप्रतिम लागतो, एकदा करून बघा.
बघा छान थिकनेस पण छान आलेली आहे. चला तर मग आता पहिल्यांदा आपण तडका तयार करून घेऊ. तडका तयार करण्यासाठी छान तेल गरम करून घेतलं. जिरं खात असाल तर जिरं घाला, नाही खात असाल तर नका घालू. आता आम्ही नवरात्रीला जिरं खात नाही त्यामुळे मी इथे घातलं नाही. त्यानंतर त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आणि असे 5 ते 6 काजूचे तुकडे घालून घेतले.
उपवासाला कढीपत्ता खात असाल तर फोडणीमध्येच कढीपत्ता घालून घ्या, त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. गरम तेलामध्ये काजू आणि मिरची छान परतल्या गेलेली आहे. आता हा गरमागरम तडका आपल्याला दही साबुदाण्यावरती घालून चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचा आहे.
फोडणी आपण इथे छान मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण गाजर घालून घेऊ.
सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि हे बघा इथे आपला मस्त कन्सिस्टन्सीचा दही साबुदाणा तयार झालेला आहे. करायला अगदी सोपा आहे, कमी वेळात बनतो, तेवढाच हेल्दीसुद्धा आहे. एक कटोरी भरून खाल्ला तरी दिवसभर आपल्याला उपवास असल्यासारखं वाटणार नाही, तर फ्रेश वाटेल. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.